shreeswamisamarth. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवती अमावस्या, तसेच उद्या श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे. तसेच उद्या पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते दूर होण्यासाठी तसेच आपण जी काही मेहनत घेत आहोत त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळण्यासाठी, कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी उद्या आपण काही उपाय करायचे. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो स्थिर राहत नाही, अगदी कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी आपला पैसा खर्च होऊन जातो. अगदी महिन्याच्या शेवटीला आपल्याला या गोष्टी लक्षात येतात. तसेच घरामध्ये आजारपण, भांडणतंडे, वादविवाद हे देखील सतत चालू असतात. तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर या सर्व गोष्टी घडत असतात. मग आपल्या घरामधील नकारात्मकता दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. सोपा उपाय आहे, तो कोणी पण करू शकतो. मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. मग हा उपाय कसा करावा हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आंब्याच्या पानांना ज्योतिषशास्त्रामध्ये खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते, तेव्हाच भगवान शिवशंकरांनी त्यांचं तिसरं नेत्र हे उघडलं होतं. त्यानंतर कामदेव हे जळून खाक व्हायला लागले, पण आंब्याच्या झाडामधून फक्त हर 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 असा आवाज आला, तरी पण महादेव त्या आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले. आंब्याचं झाड परत पूर्णपणे हिरवंगार झालं आणि तेव्हा भगवान भोलेनाथांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या झाडाचा जिथे पण वापर होईल, मग पाने असो किंवा त्याची फांदी असो, त्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही कायम टिकून राहील. अगदी आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजावरती असेल तर बाहेरून घरात येणारा व्यक्ती देखील घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. आता भरपूर वेळा आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. मग तिच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये देखील कुठेतरी प्रभाव करत असते. मग अशी व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये आले तरी पण ती आपल्या घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जाच घेऊन येईल. त्यासाठी तुम्ही हा आंब्याच्या पानांचा अत्यंत सोपा उपाय जरूर करायचा आहे. तर हा आंब्याचा उपाय पहिल्यांदा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरी देखील हे उपाय करू शकता. तर आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याच्या पानांना कुठेही मध्ये होल छिद्र नसावं, त्यांना देठ असावं अशी आंब्याची पाने आपल्याला घ्यायची आहे. आता आंब्याची पाने प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, त्या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर आपण ही अकरा आंब्याची पाने एकत्र करायची आहे आणि त्यांना दोरा बांधायचा आहे. आता दोरा बांधून झाल्यानंतर आपण मध घ्यायची आहे आणि ही आंब्याची पाने मधामध्ये बुडवायची आहे.
आता मधामध्ये बुडवल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्हाला जी काही पूजा सेवा करायची आहे ती अगोदर करून घ्यायची आहे. मग शिवशंकरांना तुम्हाला शुद्ध जल अर्पण करायचं असेल किंवा शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही अर्पण करणार असतील तर त्या सर्व वस्तू अगोदर अर्पण करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ही अकरा आंब्याची पाने आपल्याला मधामध्ये बुडवायची आहे. भगवान शिवशंकरांना मध देखील अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि ही जी काही आंब्याची पाने आहे भगवान शिवशंकरांची जिथे अशोक सुंदरीची जागा असते तिथे आपल्याला ठेवायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. आता ही पाने आपण तिथे ठेवताना अगोदर तिथे थोडीशी मध ही अर्पण करायची आहे आणि त्यानंतर अशोक सुंदरीच्या जागेवरती आपल्याला ही आंब्याची पाने ठेवायची आहे. आता अशोक सुंदरीची जागा कोणती तर ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, आपल्याला तिथे ही पाने ठेवायची आहे. आता ही पाने ठेवल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. बघा, भगवान भोलेनाथ नक्कीच प्रसन्न होतील. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही भगवान भोलेनाथांना या दिवशी जरूर सांगावी. आता हा झाला पहिला उपाय. आता त्यानंतर दुसरा उपाय करायचा आहे तो आपण आपल्या घरीच करायचा आहे. आता या उपायासाठी देखील आपल्याला अकरा आंब्याची पाने लागणार आहे. ही आंब्याची पाने आपण प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने धुतली तरी पण चालेल, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता ही आंब्याची पाने स्वच्छ पुसल्यानंतर आपल्याला थोडंसं चंदन घ्यायचं आहे किंवा जर चंदन नसेल तर तुम्ही कुंकू घेतलं तरी पण चालेल. आता या चंदनाने आपल्याला प्रत्येक आंब्याच्या पानावरती ओम ओम असा शब्द लिहायचा आहे किंवा तुम्ही जर कुंकू घेतलं असेल तर कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता आपल्याला अकरा सफेद फुले देखील घ्यायची आहे. मग तुम्ही सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला एक सफेद दोरा घ्यायचा आहे किंवा तुम्ही दोरा थोडासा कुंकवामध्ये बुडवून थोडासा लाल दोरा करून घेतला तरी पण चालेल. आता आपल्याला एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुलाचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आता त्या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण ओम किंवा स्वस्तिक हे लिहिलेलं आहे. त्या प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येक फुलावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हे जे काही तोरण आहे ते आपल्याला थोडा वेळ देवापुढे ठेवायचं आहे. अगदी दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटं ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकत नाही आणि जर घरी पण कोणताही व्यक्ती येणार असेल तर तो देखील घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही घेऊन येईल. आता या अमावस्येच्या दिवशी भरपूर व्यक्ती काही ना काही करत असतात, तर असं तुमच्या घरावरती कोणी काही केलं असेल किंवा करणार असेल तर त्याचा प्रभाव हा तुमच्यावरती तसेच तुमच्या घरावरती चुकूनही पडणार नाही. त्यामुळे असं आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती अमावस्येच्या दिवशी जरूर लावायचंच आहे. यानंतर तिसरा आणि साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे तर आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे.
आपण या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा ही करणारच आहोत किंवा घरामध्ये आपण दुसऱ्या देखील पूजा या दिवशी करत असतो. तर आपण आंब्याचं पान घ्यायचं आहे, तसेच एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. या पाण्यामध्ये आंब्याचं पान हे बुडवून ठेवायचं आहे आणि त्याच नंतर तुम्ही तुमची पूजा करायला घ्यायची आहे. देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही अकरा वेळा म्हणावं किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र शिवलीला अमृत अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता या सेवा झाल्यानंतर आपण हे जे काही पाणी आहे ते पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग घरामधील चारही कोपऱ्यामध्ये हे पाणी शिंपडावं. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त बाथरूम आणि टॉयलेटजवळ हे पाणी शिंपडायचं नाही. आपण जर असं केलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. पहिल्या काळापासून आपले आजी आजोबा या पद्धतीचा अवलंब करत आलेले आहे, त्यामुळे आपण देखील ही पद्धत वापरून बघावी, नक्कीच आपल्याला फरक हा दिसून येईल. तसेच घरामध्ये कोणतंही शुभ कार्य असो, अगदी गणपती बाप्पाचे जे काही दहा दिवस आहेत त्या दिवसांमध्ये जरी तुम्ही घरामध्ये हे पाणी शिंपडलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच ही राहील व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तुमच्या इथे जर आंब्याचं झाड असेल तर त्या आंब्याच्या झाडाला आपण रोज पाणी घालायचं आहे, तसेच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आंब्याच्या झाडाजवळ मागायची आहे. बघा, तुमची इच्छा देखील लवकर पूर्ण होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.